मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर एक विशेष व्हिडिओ ठरणार आहे, कारण आपलं चॅनल सुरू झाल्यापासून आज पहिल्यांदाच आपण बोअर शेळीपालन, आफ्रिकन बोअर शेळीपालन या विषयावर हा व्हिडिओ बनवत आहोत. सध्या जो आपण फार्म पाहत आहात हा एक हायटेक फार्म आहे आणि ज्या शेळीपालकाने हा फार्म सुरू केला आहे त्यांनी अगदी सुरुवातीला ज्या शेडमधून सुरू केला ते शेडसुद्धा आता सध्या पाहू शकतो आपण आणि या शेडमधून सुरुवात करून ते सध्या या हायटेक शेडपर्यंत पोहोचलेले आहेत. हा त्यांचा प्रवास कशा पद्धतीने झालेला आहे आणि त्यांनी या त्यांच्या बोर शेळीपालनातून स्वतःची व आपल्या कुटुंबाची कशा पद्धतीने प्रगती साधली आहे याची माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. आज महाराष्ट्र हे भारतातील बोर शेळीसाठीचे माहेरघर ठरलेले आहे. महाराष्ट्रात बोर शेळीला ज्याप्रमाणे संगोपन केलं गेलं, वाढवलं गेलं, अगदी निमकरांनी ज्या वेळेला सुरुवात केली बोअरमध्ये, तिथून आजपर्यंतचा बोर शेळीचा प्रवास हा महाराष्ट्रात अत्यंत सुंदर पद्धतीने झालेला आहे आणि भारतात बोर शेळी म्हटलं तर महाराष्ट्राचं नाव अग्रेसर आहे आणि त्याच्यात सर्वात मोठा वाटा हे जे शेळीपालक सध्या बोरमध्ये काम करत आहेत त्यांचा होतो आणि आज आपण त्याबद्दलच माहिती घेणार आहोत.
जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण शेळीपालन संबंधित व्हिडिओ नेहमी बघत आलेलो आहोत, पण आजपर्यंत आपल्या साधारण एक दीड वर्ष झालं चॅनल सुरू करून एक प्रकारचा व्हिडिओ मिसिंग होता किंवा काही कारणानं आपण तिथपर्यंत पोहोचू शकलो नव्हतो किंवा मी स्वतः बिट्टलमध्ये जरा जास्त काम करतो त्यामुळे बिट्टल संबंधित आपले व्हिडिओ जास्त येत होते. पण माझी एक इच्छा होती की एक ब्रीड जी आपल्या भारतातली मूळची नाही आहे परंतु बाहेरून आली आणि मुख्य करून महाराष्ट्रात ती ब्रीड स्थिरावली आणि त्या ब्रीडनं मध्यंतरी महाराष्ट्रात फार प्रचंड नाव केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही काम करणाऱ्या शेळीपालकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. ती ब्रीड म्हणजे आपली बोर. ह्या ब्रीडमध्ये काम करणाऱ्या लोकांसोबत आपल्याला शेळीपालकांसोबत चर्चा करायची होती, त्यांच्याकडून त्या ब्रीडबद्दल समजून घ्यायचं होतं आणि ही ब्रीड आपल्याला कशी काय फायदेशीर ठरते शेतकऱ्यांना किंवा नाही ठरत फायदेशीर हे प्रत्यक्ष सांभाळणाऱ्यांच्याकडून माहिती घ्यायची होती आपल्याला. आणि आज बोर या ब्रीड संबंधी आपला पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत आहे. आज आपण आलेलो आहोत कुकटोळी या गावामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये. धनंजय सुतार साहेब आहेत आपल्यासोबत.
नमस्कार.
त्यांच्या बोरच्या फार्मवर आपण सध्या आलेलो आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार सर, सर्वांना नमस्कार.
एक तुमची थोडक्यात माहिती आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
माझे नाव धनंजय भरमू सुतार, कुकटोळी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणी माझा फार्म आहे आणि मी मागील अकरा वर्षापासून शेळीपालन करत आहे, जवळपास दोन हजार पंधरा पासून. आणि तसंच मी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस हवालदार या पदावर कार्यरत देखील आहे आणि माझ्या पाठीमागे माझी मिसेस आणि माझे वडील हा फार्म सांभाळतात.
साहेब, आता तुम्ही अकरा वर्ष झालं या शेळीपालन क्षेत्रात काम करताय.
बरोबर.
आपली नोकरी सांभाळ सांभाळ तुम्ही ह्या ह्या क्षेत्रात उतरलेला आहात.
हो.
तर अकरा वर्षातला तुमचा शेळीपालनाचा प्रवास कसा आहे, म्हणजे सुरुवात कशी झाली, कोणत्या कोणत्या ब्रीड तुम्ही सांभाळल्या? आता तुम्ही आपण जे शेडमध्ये उभारले ते आपला हायटेक शेड आहे.
हो आहे आहे बरोबर.
सुरुवातीचं तुमचं शेड शेजारी आम्ही आपण व्हिडिओमध्ये दाखवूच ते शेड, मग तिथून इथपर्यंत प्रवास कसा झाला एक थोडक्यात तुमच्या शब्दात आम्हाला सांगा.
ते थोडंसं काय झालं, मला सुरुवातीपासून म्हणजे जेव्हा जेव्हा नोकरीला लागायच्या आधीपासूनच मला शेतामध्येच राहिला असल्यामुळं आणि वडील शेती करत असल्यामुळे जनावरांची थोडी आवड होतीच. तर त्यामुळं आपण कसं केलं, दोन हजार पंधरा मध्ये नाही साधी एक गावरान शेळी घेऊन सुरुवात चालू केली. मग ते असंच त्यावर माहिती घेत फार्म वगैरे बघायला लागलो, फिरायला लागलो. बऱ्याच ठिकाणी बघितल्यानंतर असं लक्षात आलं की वेगवेगळ्या शेळ्या आपल्याकडे असायला पाहिजेत. म्हणून मग मी काही शिरोई सोजत, शिरोई सोजत, बिटल, उस्मानाबादी ह्या बऱ्याच शेळ्यांवर प्रयोग केले. जवळपास दोन हजार सतरा पर्यंत मी हे तीन वर्षे असे प्रयोग करत होतो, दो दो अडीच तीन वर्षे. पण एक कॉमन गोष्ट काय होती की मी पहिल्यापासून या सर्व शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी बोरचाच बोकड वापरत होतो. तर त्याचा मला फायदा काय दिसून आला की बोरनं क्रॉस झालेली जी पिल्लं आहेत ती इतर पिल्लांच्या पेक्षा वजन वाढीला फास्ट दिसतात. त्यामुळे मग मी दोन हजार अठरा पासून आहे ना प्युअर बोरच्या शेळ्या घेतल्या आणि त्या पाळायला सुरुवात केली. त्यानंतर मग काही कालावधीनंतर जवळपास दोन हजार वीस मध्ये फुल ब्लड ॲनिमल सुद्धा आपल्याकडे आहेत आता. आणि आता तुम्ही <clears throat> दिसताय, सुरुवातीला मी एक फक्त साठ हजार रुपयाचं छोटंसं शेड मारून चालू केलं होतं सुरुवातीला. मग त्यानंतर मी ते जुनं शेड आहे ते तुम्ही बघितलं मगाशी, ते पण चांगलंच तयार केलं होतं. परंतु आता कसं थोडंसं वडिलांना वगैरे साफसफाई करायला आम्हाला सुद्धा त्रास व्हायला लागला, म्हणून हायटेक शेड मारायचा मी विचार केला. आणि साधारणपणे एक सहा ते सात महिन्यापूर्वी मी हे हायटेक शेड पूर्ण तयार केला आणि आता आपले ॲनिमल इथं आहेत आणि आपला बराच कामाचा त्रास कमी झाला आता.
केलेला. बर बर आता विषय आपण ब्रीड बद्दल अजून थोडी डिटेलमध्ये माहिती घेऊच, पण सध्या शेडचा विषय चालू आहे तर त्या शेडमधून इथं आल्यानंतर बराच त्रास कमी झाला तुम्ही म्हटला, पण नक्की किती फरक पडला आणि काय फरक पडला, ह्या शेडचे फायदे काय झाले तुम्हाला वाटायला लागले तुम्हाला?
हा, हो, हम्म, बरोबर. सांगतो तुम्हाला. सुरुवातीला काय असायचं की सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास कंपल्सरी स्वच्छता करायला लागायचं आम्हाला. तर तो ते क्वालिटी वेळ आपला आपण आपल्या ॲनिमलकडे अजून इम्प्रुव्हमेंटकडे लक्ष देण्यासाठी वापरू शकतो.
लक्ष
त्यामुळं ते दोन तास आमचे कष्ट करण्याचे वाचले.
बरोबर.
प्लस आपल्याला काय व्हायचं, पावसाळ्यामध्ये खाली खाली खूप घाण व्हायची, शेळ्या कधी कधी बसायच्या नाहीत खाली. तर ते आपण आपल्याला जाणवलं की त्यावेळेस शेळी ट्रेसमध्ये येते.
बर,
त्यामुळे आता काय झालंय, हे एलिव्हेटेड असल्यामुळं खाली मूत्र आणि लेंडी जी खाली निघून जाते, त्याच्यामुळे घाण होण्याचा आणि बसायला जागा नसण्याचा प्रश्नच येत नाही. आणि व्हेंटिलेशनच्या बाबतीत जर तुम्ही विचार केला तर तुम्ही आता बघताय की आजूबाजून पूर्णपणे हवा खेळती आहे, निसर्ग चांगला आहे आणि शेळ्यांना काही बसायला वगैरे काय अडचण नाही.
हवा खेळते आहे.
त्यामुळे हे त्यांना वाढीसाठी वगैरे पोषक आहे जागा.
मित्रांनो, आता सध्या आपण साहेबांच्या शेडमधील जो ब्रीडर आहे लेजेंडर फुल ब्लड मेल आहे त्याच्यासोबत उभारलेलो आहोत. साहेब, आम्हाला या मेल बद्दल तर माहिती हवीच आहे, फक्त सुरुवातीला जे काही नवीन शेळी पालक आहेत किंवा बोर बद्दल जास्त माहिती नसलेले शेळी पालक आहेत त्यांना हे बोरमध्ये जे प्रकार आहेत निमकर line, generation first, second, third किंवा फुल ब्लड, हे थोडक्यात सांगा नक्की हे काय प्रकार आहेत
हम्म हम्म सांगतो तुम्हाला. आता ऍक्च्युली फुल ब्लड म्हणजे पूर्ण रक्त, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठल्याही दुसऱ्या ब्रीडचा संकर क्रॉस वगैरे काही नाही. हे पूर्ण प्युअर एकदम क्वालिटी म्हणजे पूर्ण रक्त आहे ह्याच्यामध्ये बोरचं, जसं आफ्रिकेत आहे तसं.
बोरचं, जसं आफ्रिकेत.
आणि जनरेशन मध्ये काय होतंय, भारतातील निमकर संस्थेच्या शेळ्या, त्या शेळ्यांना फुल ब्लड बोकडांनी क्रॉस केल्यानंतर झालेली फर्स्ट जनरेशन.
हम्म
त्यानंतर परत त्याच फर्स्ट जनरेशनच्या शेळीला फुल ब्लडच्या बोकडाकडून झालेलं सेकंड जनरेशनचं पिल्लू, अशा प्रकारे जनरेशन वाढत गेलेलं आहे. त्यामध्ये थोडं का होईना आपल्या इथलं रक्त मिक्स आहे. आता हा अठरा महिन्याचा बोकड आहे फुल ब्लडचा, हा अजून दोन दातावरच आहे, जवळपास शंभर किलोच्या पुढे वजन असेल याचं. आणि हा तिळ्यातला आहे, तरी पण तुम्ही बघू शकता की ह्याची बोन साईज, ह्याचं साईज वगैरे कशी आहे.
बरं. मग हा मेल आपल्या घरातच जन्माला आलेला आहे?
हो, हा आपल्या घरातच भूमी नावाची आपली फुल ब्लडची फिमेल आहे, तिचंच पिल्लू आहे.
बर. अच्छा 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 अच्छा
हा आपल्या पूर्ण बोर इंडस्ट्रीमध्ये हा खूप फेमस बोकड आहे सध्या.
बोलतो.
हा
आता या साहेबांच्या मदर स्टॉक मधील काही शेळ्या आहेत, त्याच्याबद्दल आपण साहेबांच्याकडनं माहिती घेऊ.
आता ही बघू शकता तुम्ही, ही फुल ब्लड फिमेल आहे, हिचं भूमी असं नाव आहे, ही स्टड बुक रजिस्टर आहे. आणि ही हिचं सुंदरता किंवा देखणेपणा तुम्ही बघू शकता, किंवा हिची मीट कॅपॅसिटी बघू शकता तुम्ही. आता <clears throat> जवळपास ही गाभण नाही किंवा काय नाही, आता हिला दोन अडीच महिन्याची पिल्लं आहेत, तरी हिची बॉडी कंडिशन तुम्ही पाहू शकता. हा फरक आहे थोडा फुल ब्लड मध्ये किंवा क्वालिटीमध्ये. मग शेळी पालकांनी पण अशी क्वालिटी बघूनच खरेदी केलेलं चांगलं आहे, म्हणजे जेणेकरून
बर बर बर
फुल ब्लड मध्ये काय काय गोष्टी ओळखल्या पाहिजे?
फुल ब्लड मध्ये आता कसं आहे, त्याच्या शिंग म्हणा, त्याचं पंच आहे, महत्वाचं त्याचं स्टड बुकचं रजिस्टर सर्टिफिकेट पाहिजे, महत्वाची गोष्ट.
बर. हे स्टड बुक रजिस्टर सर्टिफिकेट वगैरे आता आपल्या सध्या भारतात स्टँडर्डाइज पद्धतीने मिळते आपल्याला.
हो आहे, हो मिळते मिळते पूर्ण, त्याच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवू शकता.
बर.
हा
मग आता सध्या आपल्या फार्म मध्ये मदर स्टॉक मध्ये फुल ब्लड किती फिमेल आहेत आणि जनरेशनच्या किती फिमेल आहेत?
आता आपल्याकडे जनरेशनच्या जवळपास बारा तेरा फिमेल आहेत आणि फुल ब्लडच्या चार फिमेल आहेत.
मग भविष्यात आपलं पूर्णपणे फुल ब्लड कडे जाण्याचा काय विचार?
आहे तसा विचार, परंतु जनरेशन सुद्धा कसं आहे, प्रत्येक गोष्टीला एक कस्टमर असतो.
बर.
जसं की बाबा काही लोकांचं बजेट फुल ब्लड घेण्याचं नसतं, तर ते जनरेशन सुद्धा पाहू शकतात.
हा,
त्यामुळे आपल्याकडे जनरेशन सुद्धा त्या कस्टमरना देण्यासाठी हवं, हा ठेवणं गरजेचं आहे.
ठेवणं गरजेचं आहे सोबत.
असं काही नाही, प्रत्येक शेळी तुम्हाला आर्थिक उत्पन्न मिळवून देतेच, फक्त तो कसा आहे, ज्या त्या वर्गाचा कस्टमर आहे त्या वर्गाच्या कस्टमरचा माल आपल्याकडे असावा, म्हणून दोन्ही पाळायचा असं आमच्या डोक्यात आहे.
बर, बरोबर. आता मित्रांनो मार्केटिंगचा विषय निघाला तर त्याच्या अनुषंगाने आपण प्रश्न विचारू. अं, ह्याचं मार्केटिंग कशा पद्धतीने होतं किंवा ह्याला चांगलं मार्केट आहे का, हा तर माझा प्रश्न आहेच. पण मुळात बोअरमध्ये उतरताना शेळी पालकांच्या मनात किंवा नवीन सुरुवात करताना एक शंका असते की एवढ्या महागातलं आपण जनावर घेतोय तर आपल्याकडून ते त्या किमतीला जाईल, मुळात ते खपल का आपल्याकडून आणि खपताना तेवढ्या किमतीला आपल्याला जाईल का, ही शंका असते.
हा हा
मग ह्याचं काय आपलं निरसन आहे, नंतर माझा जो पहिला प्रश्न होता त्याचं उत्तर आपण द्यावं.
हा हा देतो. शेळी पालकांना स्वतः पहिला साक्षर व्हावं. साक्षर म्हणजे काय, की तुम्ही ज्या क्षेत्रात उतरत आहात त्या गोष्टीची पूर्णपणे माहिती करून घ्यावी, त्यानंतर तुम्ही मग खरेदी करावं, जेणेकरून तुम्हाला असं व्हायला नको पाहिजे की ज्या शेळीची किंमत ऍक्च्युली मध्ये कमी आहे ती तुम्हाला जास्त किमतीला मिळाली, मग तुम्ही अपेक्षा धरून बसणार की मी एवढ्या पैशाला आणले तर माझ्याकडून एवढ्याला गेली पाहिजे.
बरोबर.
तर तसं नसतं. क्वालिटी बघा, तुम्ही खूप फार्म फिरा, आपल्या महाराष्ट्रात खूप फार्म आहेत, बऱ्यापैकी सगळे शक्य नाही पण तुम्हाला जितके शक्य आहे तितके फार्म फिरा. फार्म फिरल्यानंतर तुम्हाला स्वतःला लक्षात येईल की बाबा कशी क्वालिटी असते किंवा काय असतं, मग तुम्ही खरेदी करा.
बर.
आणि मार्केट हे प्रत्येक गोष्टीला आहे, प्रत्येक गोष्ट विक्रीसाठी जी आहे ती विकलीच जाते, तुम्ही फक्त त्या कस्टमरपर्यंत पोहोचले पाहिजेत. आज सोशल मीडिया इतका प्रभावीपणे ह्या गोष्टीला एक माध्यम आहे की आमचा आता तुम्ही जी पिल्लं बघितली त्यात सगळ्या पाटी आहेत त्या बुकिंग आहेत, सगळ्या पाटी जवळपास दहा पाटी आता म्हणजे बुकिंग आहेत ऑलरेडी.
बर बर बर
त्यामुळं विक्रीचा काय असा प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडं चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतील तर तुमचा माल शंभर टक्के विक्री होणार.
साहेब, आता बोअर ब्रीड बद्दल तर चांगली माहिती मिळाली किंवा आपल्या सुरुवातीला आपल्या शेळबद्दल माहिती मिळाली. आता एखादा नवीन चालू करायला लागलाय, मग एखादा शेळीपालक नवीन बोअरमध्ये सुरुवात करायला लागलाय, तर त्यांना घेताना कशी सुरुवात करावी?
हा
म्हणजे जनरेशनच्या पाठी घेऊन कराव्या का शेळ्या घेऊन किंवा फुल ब्लड मध्ये डायरेक्ट त्यांनी यावं, असं तुमच्याकडून काय मार्गदर्शन असेल?
बघा कसं आहे, थोडंसं नॉलेज घ्या पहिला. नॉलेज घेतल्यानंतर तुम्ही जनरेशनच्या चांगल्या पाटी ज्या तीस पस्तीस किलोच्या पुढच्या असतील त्या घ्या, जेणेकरून त्या तुमच्या फार्मवर आल्यानंतर तुम्हाला त्रास देणार नाहीत सेटल होण्यासाठी किंवा काय. आणि सहा सात महिन्यानंतर त्यांचं रूप चांगलं दिसतं पाठींचं, जेणेकरून तुम्हाला त्याचे कॅरेक्टर आहेत ते कळून येतात.
बरोबर.
लहान पिल्लामध्ये काय होते, दोन तीन महिन्यामध्ये एवढं कॅरेक्टर कळून येत नाहीत. क्रॉस शेळ्यांची पिल्लं सुद्धा दोन तीन महिन्यामध्ये दूध जर चांगला असेल शेळीला तर ती चांगली दिसतात, परंतु त्याचे खरे गुण आहेत ते सहा सात महिन्यानंतर पूर्ण बॉडीचं स्ट्रक्चर व्हायला चालू होतं, त्यावेळेला मग खरे कॅरेक्टर दिसून येतात.
हा. बर बर
त्यामुळे शक्यता असेल तर तीस पस्तीस चाळीस किलोच्या पाटी घ्या आणि त्या स्वतःच्या फार्मवर थोड्या डेव्हलप करून मग स्वतः क्रॉसिंग करा, जेणेकरून त्या तिथून पुढे दहा वेत तुम्हाला देतील त्या, कारण त्या तुमच्या घरात तयार झालेल्या असतील, त्यांचं पूर्ण गुण दोष तुम्हाला माहित असतील.
बर बर आता त्यांनी मेल पण सुरुवातीला सोबत घेणं गरजेचं आहे का मेलला इतर आपल्या याच्याशी संपर्कात राहून त्यांच्याशी सहकार्य करून काय?
कसं आहे, तुम्ही ज्या पाठी ज्या लाईनच्या आहेत त्याच्या अपोजिट लाईनचा म्हणजे त्या पाठींना चालणारा मेल दुसऱ्याही फार्मवरून घेऊ शकतात. आणि त्या पाठी ज्या वेळा तुमच्या क्रॉसिंगच्या वेळेत होणार आहेत त्या वेळेत तुमचा बोकड फक्त चालू असावा, अशा बोकड तुम्ही घेऊन लगेच जरी सोडला तरी चालेल.
बर
हम्म
चालेल साहेब. आता सगळ्यात एक दुसरा महत्वाचा, कारण शेळ्या असो किंवा इतर कोणतेही आपण जनावर समोर त्यांच्यासाठी खाद्य व्यवस्थापन जे काही फिडिंग आहे त्यांचं हे उत्तम ठेवलंच पाहिजे, तर जो आपला रिझल्ट आहे उत्तम आहे, तरच आपला विक्री करताना त्याचा रिटर्न चांगले मिळणार आहेत.
हम्म बरोबर. हम्म बरोबर आहे.
मग आपलं खाद्य व्यवस्थापन कसं कसं आहे?
आता चारा व्यवस्थापन बघा, आमच्या कसं आहे, मी स्वतः सरकारी नोकरीला आहे, माझ्या घरी मिसेस आणि माझे वडील वयस्कर आहेत, तेच सगळे हँडल करतात. त्याच्यामुळे चाऱ्याचं व्यवस्थापन काय आहे, मी वर्षातून एकदाच पंचवीस ते तीस टन मुरघास तयार करून ठेवतो मक्याचा, आणि संध्याकाळी तो एक वेळा सकाळी दिला जातो. संध्याकाळीसाठी आपलं तूर भुसा घेतलेला असतो एकदाच वर्षातून, तो तूर भुसा दिला जातो.
बर
आपल्याकडे एक अर्धा पाऊण एकर क्षेत्रामध्ये तुतीची पण लागवड केलेली आहे. ज्यावेळेला मी कधी असेल समजा सुट्टी वगैरे तर मी तुती काढून आणून वगैरे घालतो शेळ्यांना, आणि पिल्लांना वगैरे पण ती तुती दिली जाते. बाकी मग असं विशेष वेगळा असा काय आमच्याकडे चारा नसतो. कधी समजा आपल्या शेतामध्ये जर मक्काचा हिरवा चारा असेल तर तो मग दिला जातो शेळ्यांना. आणि ही बोर अशी शेळी आहे की हिचं काही लय नाटक नाही खाण्याच्या बाबतीत, तुम्ही जे देचाल ते कंटिन्यू खाते. आणि खुराकमध्ये आपण काय मका, गोळीपेंड, शेंगपेंड हे तीन चार प्रकारे मिक्स करून आहे ना एक संध्याकाळी पाच साडेपाच वाजताच्या आसपास देतो. आणि ज्या पिल्लं झालेल्या, डिलिव्हरी झालेल्या शेळ्या आहेत किंवा लहान पिल्लं आहेत त्यांना आपण दोन वेळा खुराक देतो, हा मिक्स खुराक.
बर, चला आता या खाद्य व्यवस्थापनाशी संबंधित एक प्रश्न विचारतो आणि बोअरशी संबंधित की बोअर ही शेळी मुख्य करून वजनवाढीसाठी ओळखली जाते.
बरोबर.
मग इतर ब्रीड तुम्ही सुरुवातीला सांभाळलाय, त्यांच्या प्रमाणात खाद्य घालणं आणि ह्यात ह्यांना खाद्य घालणं, त्याच्यात रिटर्न मध्ये वजनवाढ मिळणं, ह्यात कसा तुम्हाला फरक जाणवलाय?
हा हम्म हा सांगतो. ह्या बोरचा कन्व्हर्जन रेशो जो आहे, फूड कन्व्हर्जन रेशो हा खूप चांगला आहे. ह्याला तुम्ही खायला दिलेल्याचं जास्तीत जास्त ते त्याच्या मीटमध्ये मीटमध्ये रूपांतर करते, मटणामध्ये वजनामध्ये रूपांतर करते. हे खूप ह्या ब्रीडचा एक प्लस पॉईंट आहे.
प्लस पॉईंट आहे.
आणि ह्याचं कसं आहे, बाकीच्या ब्रीडचं म्हणजे मी शेळ्या, बिटल, सोजत, शिरोई सगळ्या पाळल्या, त्यांची जे वजनवाढ आहे ते जवळपास सहा दातापर्यंत चालूच राहते. म्हणजे तो कमी होण्याचा काही विषय नाही. म्हणजे त्याचं पूर्ण अडल्ट अडल्ट जोपर्यंत होते ना तोपर्यंत त्याची साईज मोठी मोठी होत राहते ह्या शेळ्यांची. आणि ते बाकीच्या शेळ्यांचं कसं आहे, दूध बंद झालं पिल्लांचं की वजनवाढ स्टॉप होते समजा, तर तसं नाही आहे. ते दूध बंद झाल्यानंतर काही पंधरा दिवसाचा जर काळ सोडला त्याच्यानंतर जसे खायला शिकले पिल्लं की प्लस त्यांचे परत ते आहे त्याच वेट गेन त्याच ह्याच्यात चालू राहते त्यांचं. त्यामुळं वेट गेनसाठी हे ब्रीड एक नंबर आहे.
तर मग मित्रांनो, आता सध्या आपण साहेबांचा जो करडं ठेवण्याचा कप्पा आहे तिथं आहोत आणि ही जी करडं आहेत त्यांच्याबद्दल साहेबांच्याकडून थोडी माहिती घेऊ. साहेब, आता जी आपण करडं पाहतोय, साधारण त्यांचं वय वगैरे किती आहे आणि काय साधारण वजन वगैरे असेल त्यांचं सध्या?
हा हा हे सर्व करडं आता बघा अडीच महिन्याच्या आसपासचे आहेत. म्हणजे साधारणपणे पुढच्या महिन्याच्या सहा तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत यांना तीन महिने पूर्ण होणार आहेत.
अच्छा,
हा म्हणजे आपल्याकडे तसे बर्थ रेकॉर्ड्स पण आहेत.
बर
आणि यांची वजन सर्वांची पंधरा ते सतरा अठरा, काय काय पिल्लांची वीस किलो पण आहेत. वीस किलोच्या प्लस पण एक बोकड आहे यामध्ये.
बर, अच्छा,
हा म्हणजे वजन चांगले आहेत सगळ्या सगळ्या पिल्लांचे.
चांगलं.
हो,
आणि ह्यांना साधारण आईचं दूध किती महिने पाजतो आपण?
आम्ही साधारणपणे तीन महिने ते सव्वा तीन महिन्यापर्यंत आईचं दूध पाजतो. त्यानंतर पूर्णपणे दूध बंद करून शेळी मीटिंगसाठी सोडतो बोकडाच्या कप्प्यात आणि पिल्ल पूर्ण खुराक आणि चाऱ्यावर शिफ्ट करतो.
बर, सरासरी.
हा
ह्यांना वरून दूध वगैरे काय गरज पडते?
नाही, दोन पिल्लं जर असतील तर वरून दूध पाजावं लागत नाही.
नाही पडत.
तीन पिल्लं जर एखाद्या शेळीला झाली तर तिसऱ्या पिल्लाला दूध वरून पाजावं लागेल, कारण कसं आहे तीन पिल्लांना दूध पुरत नाही.
हा, ते साहजिकच आहे, तीन पिल्लं झाले की दुधाचं थोडं हे होतं.
हा बरोबर.
आता यातली आपली विक्री किती झाली किंवा बुकिंग वगैरे किती आहेत?
आता यामध्ये बघा पाटी आहेत जवळपास पलीकडं मोठ्या पाटी सहा आहेत, इकडं तीन आहेत, तीन चार, त्या सर्व बुकिंग आहेत. आणि यामधल्या दोन पाटी बुकिंग आहेत, बाकी आपण मदर स्टॉकला ठेवले आहेत. आता विक्रीसाठी आपल्याकडे काही उपलब्ध नाही.
सध्या काहीच नाही आहे.
हो, फक्त बोकड आहेत आपल्याकडे थोडे चार पाच, पण ते मुंबईला विक्री होतात.
बर बर, अच्छा,
हा पिल्लांमध्ये विक्रीसाठी काही उपलब्ध नाही, सगळी बुकिंग आहेत पिल्लं.
बर,
साहेब, पिल्लांचा खुराक वगैरे कसा असतो काय तुमचा?
पिल्लांचा खुराक आमच्या बघा शेंगपेंड, मक्का, गोळीपेंड आणि हरभरा कळणा हे असे चार पाच आयटम मिक्स करून आम्ही एकत्र त्या एक गव्हाण आहे पिल्लांची, ती चा खुराकाची गव्हाण आहे, त्याच्यामध्ये दिवसभर टाकून दिलेलं असतं.
हा हे केलेले.
ते त्यांना जेव्हा खाऊ वाटतं ते जाऊन खातात. आणि इकडे चाऱ्याची गव्हाण आहे.
तर मित्रांनो, माझी अपेक्षा तुम्ही आतापर्यंत इथपर्यंत आलाय म्हणजे तुम्हाला चांगली महत्वपूर्ण आणि अ, ज्ञानात भर देणारी माहिती आ- मिळालेली असणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलात याबद्दल पहिला तुमचे धन्यवाद. आणि आता साहेबांचं म- धन्यवाद मानतो, कारण त्यांनी आपल्या फार्मवर येऊन फार्मची भेट घडवून आणली आणि चांगली आपल्या प्रेक्षकांना आणि आम्हालाही फार्मबद्दल आणि बोर या ब्रीडबद्दल माहिती दिली. अ, साहेब, तुमचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या फार्मवर आलात, आमची अ, छानशी अ, विचारपूस केलीच. अ, सर्व अ, आपल्या प्रेक्षकांना नमस्कार.